महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया पार पाडत असताना कमालीचं त्याच्यामध्ये अंधागोंदी कारभार, कमालीची मतमोजणीच्या आकडेवारीमध्ये अफरातफरी झाल्याचा आमचा आक्षेप आहे. VM form, VM 4 नावाचा एक फॉर्म असतो, तो भरत असताना त्या फॉर्मवरती मतदानाची उमेदवारांची आकडेवारी लिहिल्यानंतर त्या आकडेवारीच्या खाली पर्यवेक्षकाची सही आणि त्याच्या खाली मतमोजणी प्रतिनिधीची सही ही कंपल्सरी आवश्यक आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये फक्त आकडेवारी लिहिली गेली, पर्यवेक्षकाची सही केली गेली, परंतु ती आकडेवारी कुठेही मतमोजणी प्रतिनिधीकडून व्हेरीफाय करून त्यांच्या स्वाक्षऱ्या त्याच्यावरती घेतलेल्या नाहीत, जो मुळातच निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचा, नियमांचा भंग आहे. त्याच्यामुळे जर अशा पद्धतीने आकडेवारी भरली असेल तर ती मतमोजणी प्रक्रिया ही संपूर्णपणे इनव्हॅलिड प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे ती फेर मतमोजणी व्हावी असा आमचा आक्षेप आहे. तसा आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन फाईल केलेलं आहे आणि त्याचबरोबर आयुक्त महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडे सुद्धा अधिकारी जर अशा पद्धतीने त्यांच्या मनमानी पद्धतीने जर फॉर्मची निर्मिती करत असतील तर अशा अधिकाऱ्यांवरती सुद्धा गुन्हा दाखल करावा, त्यांना निलंबित करावं आणि त्यांच्या व्यतिरिक्त नवीन स्टाफ नेमून त्या ठिकाणी फेर मतमोजणी करावी अशी विनंती आम्ही केलेली आहे. मला निश्चितपणाने खात्री आहे की माझ्या या मागणीला हे यश येईल आणि माननीय उच्च न्यायालय सुद्धा आमच्या बाजूने त्या ठिकाणी निर्णय देईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.